पाहणार आहोत. निवडणूक आयुक्त अधिकाऱ्यांसोबत विरोधकांची बैठक जी सुरू आहे त्याच संदर्भातले अपडेट घेण्यासाठी आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी सुशांत जोडले गेलेले आहेत. सुशांत, काल जी बैठक झाली ती आणि आजच्या बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय?
सुरू झालेले आहे आणि काही महत्त्वाचे मुद्दे या बैठकीत मांडले जात आहेत. manase अध्यक्ष rajthackeray असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, balasahebthorat असतील, jitendraawhad असतील, काही महत्त्वाच्या मुद्द्यावर या ठिकाणी बोट ठेवताना पाहायला मिळत आहेत. उद्धव ठाकरे यांनी एक महत्त्वाचा मुद्दा या बैठकीदरम्यान मांडला आहे. ते म्हणतायत की त्रुटीसह जर निवडणुका घ्यायच्या असतील आणि मग निवडणुका तरी कशाला घेता, डायरेक्ट इलेक्शन फॉर सिलेक्शन का करत नाहीत, असा गंभीर आरोप जो आहे तो उद्धव ठाकरेंकडून करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण जर बघितलं असेल तर manase अध्यक्ष rajthackeray यांनी देखील दोन महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. त्यामध्ये ते म्हणतायत की निवडणुका ज्या लढवत आहेत ते राजकीय पक्ष आणि राजकीय पक्षांना मग शेवटची मतदार यादी का मिळत नाही, असा मुद्दा जो आहे तो manase अध्यक्ष rajthackeray यांनी उपस्थित केला आहे. त्यासोबत rajthackeray असं म्हणतात की आमचं तुमचं करू नका, आमच्यासाठी निवडणूक आयोग एकच आहे. त्यामुळे rajthackeray देखील काल महत्त्वपूर्ण काही मुद्दे जे आहेत ते या बैठकीदरम्यान मांडले होते. आज देखील ते या बैठकीदरम्यान मुद्दे मांडतात. मी आता प्रशासकीय इमारत आहे त्या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी खरं तर विरोधकांची बैठक जी आहे ती निवडणूक आयोगाच्या आयुक्तांशी आहे. त्यामध्ये उद्धव ठाकरे असतील, rajthackeray असतील आणि jitendraawhad असतील हे महत्त्वाचे मुद्दे मांडतात. त्यामध्ये rajthackeray आणखी एक मुद्दा मांडलेला आहे, सत्तेतील तीन पक्षासाठी तुम्ही काम करत नाही, हा गंभीर आरोप जो आहे तो manase अध्यक्ष rajthackeray यांनी केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी काल देखील अनेक मुद्द्यावर जे आहे ते rajthackeray यांनी भाष्य केलं होतं, अनेक मुद्द्यांवर जे आहे ते rajthackeray यांनी बोट ठेवलं होतं. आज देखील तशाच मुद्द्यांवर rajthackeray बोट ठेवताना पाहायला मिळतात. rajthackeray यांनी खऱ्या अर्थानं 4 ते 5 महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. त्यामध्ये म्हणतात rajthackeray की मतदार नोंदणी करून लपवाछपवी का करता, म्हणजे विरोधकांकडून जो आरोप केला जात होता की मतदार नोंदणी केली जाते मात्र ती लपवाछपवी केली जाते, हा मुद्दा प्रामुख्याने manase अध्यक्ष rajthackeray यांनी उपस्थित केला आहे. त्यासोबत सर्व राजकीय पक्षाचं एकमत होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका असं ठाम भूमिका जी आहे ती manase अध्यक्ष rajthackeray यांनी मांडलेली आहे. त्यानंतर rajthackeray म्हणतात की आमचं तुमचं करू नका, आमच्यासाठी निवडणूक आयोग जे आहे ते एकच आहे. त्यामुळे कुठेतरी निवडणूक आयोगाच्या कारभारावर manase अध्यक्ष rajthackeray असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे असतील, ते कुठेतरी एक बोट ठेवताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी आता सगळे विरोधी पक्षातील नेते, मग ते जयंत पाटील शेकापचे असतील, राष्ट्रवादीचे जयंत पाटील असतील, त्यासोबत इतर जे महाविकास आघाडीचे नेते आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि कुठेतरी एक महत्त्वाच्या मुद्द्यावर इथे भाष्य करताना सगळे नेते पाहायला मिळतात. यानंतर खरं तर jitendraawhad यांनी थेट आरोप केलेला आहे की तुमची यंत्रणा जी आहे ती सज्ज नाहीये. म्हणजे सातत्याने जो विरोधकांकडून आरोप केला जातो की निवडणूक आयोगाची यंत्रणा सज्ज नाहीये, पुरेशी नाहीये आणि त्यामुळे कुठेतरी सत्ताधाऱ्यांना फायदा होतो. हाच मुद्दा jitendraawhad यांनी या ठिकाणी व्यक्त करताना बघायला मिळतो. त्यानंतर jitendraawhad आणि एक आणखी उद्धव ठाकरे म्हणाले की चोकलिंगम म्हणतात काही जबाबदारी आमच्याकडे नाही, राज्य निवडणूक आयोग म्हणतात आमच्याकडे नाही, मग ही जबाबदारी आहे तरी कुणाकडे, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला. त्यामुळे श्रद्धा, काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते विरोधकांकडून आता बोलून दाखवले जात आहेत. काही त्रुटींवर जे आहे ते manase अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडून बोट ठेवलं जात आहे, उद्धव ठाकरे यांच्याकडून काही त्रुटींवर बोट ठेवलं जात आहे. त्यामुळे आमचं तुमचं करून.